नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, त्यानंतर सोलापूर या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव संदर्भातील आवक आणि लासलगाव या ठिकाणी जास्तीचे दर काय चालू आहे, आवक किती आहे आणि सरासरी कमीत कमी दरामध्ये काय तफावत बदल झालेला आहे, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती राहणार आहे, शेतकरी बांधवांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सुद्धा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून तुमच्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो सुरुवात करूया. स्क्रीन शकता कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, दिनांक 27 सप्टेंबर 2024 शुक्रवारचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये 250 नगांचे आहे. लाल कांद्यासाठी आज आवक नाही, उन्हाळा कांद्यासाठी 250 नगांची आवक आहे. कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये जर बघितले तर 3500 रुपये 500 क्विंटल इतकी आवक झालेली आहे. बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले कमीत कमी 3000, जास्तीत जास्त 4635 रुपयापर्यंतचे बाजारभाव मार्केट कांदा भाव आज रोजी चालू आहे आणि सरासरी 4400 रुपयापर्यंतचे मार्केट बाजारभाव आज रोजी लासलगाव या ठिकाणी चालू आहे. त्यानंतर बाजार समिती सोलापूर, श्रीशैल इरप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डामध्ये दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी 180 कांदा गाड्यांची आवक झाली आहे. आवकेत या ठिकाणी एकंदरीत कालच्या तुलनेने वाढ झाली. काल 55 कांदा गाड्यांची आवक होती सकाळच्या सत्रामध्ये आणि आज 180 कांदा गाड्यांची आवक झालेली आहे. लाल नवीन कांद्यासाठी आणि पांढऱ्या जातीच्या कांद्यासाठी 19 कांदा गाड्यांची आज आवक आहे. सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याच्या भावात आणि आवकीत काय बदल होतो आपण यानंतरच्याच व्हिडिओमध्ये लगेच सोलापूर बाजार समितीचे लाईव्ह अपडेट जाणून घेणार आहोत. तोपर्यंत इथे थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत व्हिडिओपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत जो अपडेट होतो जे महाराष्ट्र, जय शिवराय. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून जय महाराष्ट्र.